हॉर्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात दिसतात ही लक्षणे. जेव्हा हृदयाला व्यवस्थितपणे रक्ताचा पुरवठा होत नाही तेव्हा हृदयविकाराचा झटका येतो. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी आपले शरीर आपल्याला धोक्याची सूचना देते. हृदयविकाराचा झटका येण्याच्या एक महिन्यापूर्वीच हृदय आपल्याला काही लक्षणे दाखवू लागते. The golden our संकल्पनेनुसार हार्ट अटॅक आल्यानंतर बारा तासाच्या आत उपचार केल्यास आपण रुग्णाचा जीव वाचवू शकतो. हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागताच सहा तासाच्या आत अँजिओप्लास्टी केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागल्यानंतर बारा तास उलटल्यास त्यानंतर उपचार केल्याने म्हणावा तितका फायदा होत नाही. तर चला जाणून घेऊया ती काही लक्षणे. एक. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी डाव्या हाताला तीव्र वेदना होतात. डावा हात बऱ्याच काळापासून दुखत असेल किंवा सुन्न झाला असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा. दोन. हार्ट अटॅक येण्यापूर्वी रुग्णांना खांद्याजवळ खूप प्रेशर जाणवतं, वेदना होतात. खांदेदुखीचं कारण हे हार्ट अटॅकचं असू शकतं. तीन. धाप लागणे, अचानक हृदयाचे ठोके म्हणजेच हार्टबीट वाढणे हे देखील हार्ट अटॅकचे एक पूर्वलक्षण आहे. चार. कोल्ड स्वेट म्हणजेच ओला घाम. वातावरण उष्ण नसेल तसेच कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम किंवा शारीरिक हालचाल न करताही जो घाम येतो त्याला कोल्ड स्वेट असे म्हणतात. हे हार्ट अटॅकचे एक मोठे लक्षण आहे. पाच. छातीत दुखताना हे सहसा उजव्या किंवा डाव्या बाजूला, जबड्यात, डावा हात किंवा पाठीत वेदना होतात. तसेच काही रुग्णांना वरच्या भागातील पोटाच्या मध्यभागी सुद्धा वेदना जाणवतात. अनेकदा या वेदना ॲसिडिटीच्या आहेत असे समजले जाते. सहा. हार्ट अटॅक येण्यापूर्वी रक्ताच्या धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही. परिणामी पोट फुगणे, मळमळ आणि पोटदुखी असे त्रास होतात. या लक्षणांना फक्त पचनाच्या समस्या समजून दुर्लक्ष करू नका. सात. छातीमध्ये वेदना होणे हे हार्ट अटॅकमध्ये सामान्यपणे आढळणारे एक लक्षण आहे. छातीमध्ये वेदना होण्याची इतरही बरीच कारणे आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष मात्र करू नये. आठ. विनाकारण येणारा थकवा हे देखील हार्ट अटॅकचे एक मुख्य लक्षण आहे. दीर्घकाळ विनाकारण शरीर थकत असेल तर हा प्रकार हृदयविकाराच्या झटक्याला कारणीभूत ठरतो. अगदी साधे काम केले तरी देखील शरीर थकते. नऊ. हृदयाच्या शिरा ब्लॉक झाल्याने छातीत जडपणा येतो, त्यामुळे मोकळा श्वास घेता येत नाही. मोकळा श्वास घेता न येणे हे हार्ट अटॅकचे एक प्रमुख लक्षण आहे. हृदयविकाराच्या झटक्याच्या जवळपास सहा महिन्यांपूर्वीच हे लक्षण आढळून येते. दहा. हृदयाच्या संबंधित काही समस्या असतील तर ऑक्सिजनची पातळी कमी होते, त्यामुळे चिंता, अस्वस्थता आणि निद्रानाश होतो. जर झोपेच्या तक्रारी असतील किंवा व्यवस्थित गाढ झोप लागत नसेल तर वेळीच तज्ज्ञांना भेटावे.
अकरा. हॉर्ट अटॅक येण्यापूर्वी छातीत तीव्र वेदना होऊ लागतात. या वेदना खांदा, हात, मान, पाठीकडे जातात. डाव्या हाताला मुंग्या येतात. शरीराची डावी बाजू सुन्न पडू लागते. बारा. गुदमल गुदमरल्यासारखे वाटणे, अस्वस्थ वाटणे ही हॉर्ट अटॅक येण्यापूर्वीचे एक मुख्य लक्षण आहे. तेरा. हॉर्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अस्वस्थ बनते. काहीतरी अघटित होण्याची भीती वाटू लागते. जीव घाबरतो. अशी काही लक्षणे असतील तर वेळीच तज्ज्ञांना भेटा व त्यांच्या सल्ल्याने औषधोपचार करा. तुम्हाला या सर्व टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.